छत्रपति शिवाजी महाराज की जय. कल हमको एक जळगाव से फोन आया था. अपक्ष उमेदवार जगताप जग जळगाव येथून त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांनी जो फोन करून चर्चा केली की सैनिक समाज पार्टीचं ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे, मिनिमम एक्सपेंडिचर, अल्प खर्चात निवडणुका, हे कशाच्या आधारावर अवलंबून आहे. त्यावर मी त्यांना सविस्तर सांगितलं की या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आझाद हिंद सेनेची संकल्पना महत्त्वाची होती. जनरल मोहन सिंग यांनी आझाद हिंद सेनेची संकल्पना मांडली होती. तिला पुढे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी पुढे चालवली आणि आझाद हिंद सेनेच्या संकल्पनेमुळे, विचारामुळे आणि तिच्या भीतीमुळे इंग्रजांनी भारतातून पळ काढला आणि शेवटी भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं. हीच ही संकल्पना आहे. त्याचा मत त्याचा अर्थ काढून पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत बलबीर सिंग परमार साहेबांनी ही जनलोकतंत्राची संकल्पना पुढे केली आहे. ही जनलोकतंत्राची संकल्पना ही आम समाजातील नागरिकांच्या पसंतीला पडत चालली आहे. ही जनलोकतंत्र आणल्याशिवाय या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या नेत्याचा दबाव, गुलामगिरी संपुष्टात येणार नाही. ही गुलामगिरी आजही इंग्रजाच्या पारतंत्र्यासारखी ही आम समाजाच्या नागरिकाच्या डोक्यावर नाचत आहे. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरी चाळीस लाखाचं लिमिटेशन होतं, परंतु त्या जगताप साहेबांनी सांगितलं की त्यांच्या मतदारसंघात चाळीस करोड खर्च केले, चाळीस करोड, लाख नव्हे, चाळीस करोड खर्च केले तेव्हा तो उमेदवार निवडून आला. अहो, असे गैरमार्गाने निवडून येणाऱ्या उमेदवाराला परमेश्वराचा आशीर्वाद असू शकत नाही, कारण गैरमार्गाने निवडून येणे हे महापाप आहे. लोकशाहीमध्ये याला थारा नाही, परंतु हे लोक दुष्ट प्रवृत्तीचे लोक निवडून येतात, लोकांवर अन्याय करतात, दबाव टाकतात. म्हणजे आम समाजातील नागरिक आजही यांच्या पारतंत्र्यात जगत आहे. आता याच्यातून मार्ग काढण्यासाठी याच्यातून मार्ग काढण्यासाठी ही सैनिक समाज पार्टीची संकल्पना पुढे आलेली आहे. आता यामुळे काय होणार आहे, या सैनिक समाज पार्टीच्या Ideology तुमच्यासारखा आणि तुमच्यासारखे अनेक सज्जन, सुशिक्षित, सजग नागरिक जोडत चालले आहेत आणि यामुळे या देशामध्ये दुसरी लढाई सुरू झाली आहे. हे सैनिक समाज पार्टीचे ऑनलाईन बौद्धिक आंदोलन आहे, बुद्धिवंतांचं आंदोलन आहे आणि या आंदोलनामुळे एक ना एक दिवस नक्की सैनिक समाज पार्टी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करून दाखविणारच आहे. कारण आम समाजातील नागरिक, सज्जन नागरिक सैनिक समाज पार्टी बरोबर आलेला आहे आणि या सज्जन नागरिकांना अज्ञात आणि सुपर पॉवर असलेल्या परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं ध्येय आणि धोरण मी त्या फोन करणाऱ्या जगताप साहेबांना नमूद केलं आणि त्यांनासुद्धा ही संकल्पना पटली. अशी ही संकल्पना महाराष्ट्रातील तमाम जनतेला पसंत पडली आहे. म्हणून महाराष्ट्रातील जनतेच्या पसंतीला उतरलेली ही सैनिक समाज पार्टीची जनलोकतंत्राची संकल्पना लोकप्रिय होत चालली आहे. म्हणून जनतेचे जनतेचे धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.